उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं.
साहेब, खाली बसा.
या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती अश्वरूढ पुतळा या ठिकाणी त्यांना सप्रेम भेट देण्यात आलेला आहे. यानंतर दैनिक पुढारीचे समूह संपादक अर्थात आमचे मार्गदर्शक डॉक्टर योगेशजी जाधव यांचा सत्कार या ठिकाणी बाबासाहेब औटी आणि बाकी सगळ्यांनीच करावा अशी मी त्यांना विनंती करतो. दैनिक पुढारीचे समूह संपादक डॉक्टर योगेशजी जाधव. यानंतर दैनिक सकाळचे समूह संपादक माननीय श्री सम्राटजी फडणीस यांचा सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे. सम्राटजी फडणीस. या ठिकाणी दैनिक सकाळचे समूह संपादक सम्राटजी फडणीस यांचा सत्कार केला जातोय. सगळे मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी बाबासाहेब औटी, भगवती ग्रुपचे चेअरमन यांच्या हस्ते या ठिकाणी हा सन्मान केला जातोय आणि सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत. यानंतर दैनिक लोकमतच्या पुणे आवृत्तीचे संपादक संजयजी आवटे यांचा देखील स्वागत सत्कार या ठिकाणी केला जातोय. संजयजी आवटे.
नाही आलं ना?
यानंतर PMRDचे आयुक्त राहुल महिवाल यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. PMRDAचे आयुक्त राहुल महिवाल. कृपया टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी
एका समाजाला महाराज बाकी.
देवेंद्रजींनी राहुल महिवाल यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
एका उत्तम राजकीय व्यक्तिमत्वाच्या हातून एका उत्तम प्रशासकाच्या व्यक्तिमत्वाचा सत्कार होतोय. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. अर्थात यानंतर आमच्या पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखरजी सिंह या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान साहेबांच्या हस्ते होतोय. आणि आता महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक, आमचे मार्गदर्शक, प्रत्येक अडचणीला धावून येणारे आमचे संजयजी भोकरे यांचा सन्मान पंकज बिबवे कृपया आपले पुण्याचे शहराध्यक्ष यांनी या ठिकाणी यायचं आणि त्यांचा सन्मान करायचा आहे. संजयजी भोकरे यांचा सन्मान या ठिकाणी पंकज बिबवे यांच्या हस्ते केला जातो.
भगवती संघटनेचे अध्यक्ष का?
हा.
मी संघटना ऍक्टिव्ह नसते पुण्यात काही.
नाही, ऍक्टिव्ह आहे. असंच काय एखाद्या कार्यक्रमात दिसते फक्त.
हो.
कृपया मान्यवरांनी असंच एक 2-3 मिनिटं फक्त उभं राहायचंय, कारण यानंतर माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांचा सन्मान भगवती ग्रुपतर्फे केला जाणार आहे. बाबासाहेब आवटी चेअरमन भगवती ग्रुपच्या वतीनं हा विशेष सन्मान या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांचा केला जाणार आहे. कृपया भगवती ग्रुपचे
हा, भगवतीचा आहे का तो माणूस?
हा, औटीवाले.
या ठिकाणी सोलापूरचे शिवपुत्र महाराज यांच्या हस्ते हा सन्मान केला जाणार आहे. येस, या.
अरे, हे कॅमेरावाले काका यार मध्येच येतात. अरे, इकडे काय चाललंय इकडे? समाप्त होऊन जायचं ते.
काढायला लागलं करावं लागलं.
आणि यानंतर बाबासाहेब आवटी यांचा ज्यांच्यावर श्रद्धा आहे, तर त्यांच्यावर जी श्रद्धा आहे आप्पाजी महाराज यांचा शुभाशीर्वाद बाबासाहेब आवटी यांनी घेतलेला आहे आणि त्यांचेच पुत्र अर्थात शिवपुत्र महाराज या ठिकाणी विशेष आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आता देवेंद्रजी फडणवीस यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो.
बापरे, महाराज तर खूप तरुण आहे.
म्हणजे आपल्या गुरुची आपल्यावर एक आशीर्वादाची भूमिका कायम असावी, कायम आपल्या पाठीवर थाप असावी असा संदेश घेऊनच त्यांचे शिवपुत्र महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचाच या ठिकाणी शिवपुत्र महाराज यांच्या हस्ते देवेंद्रजी फडणवीस यांचा सन्मान केला जातो.
महाराज तर
हां, बोल ना. चालू झालं. हां, चालू झालं, चालू झालं. या आतमध्ये, आम्ही आतमध्ये चालू झाले, चालू झाले.
यानंतर मी विनंती करेन, महाराष्ट्र गोसेवा आयोग अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल महा NGOचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र शेखरजी मुंदडा यांचा सन्मान आता या ठिकाणी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे.
अरे बापरे.
यानंतर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या पत्रकार संघाच्या डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल मिरजच्या अंबाबाई तालीम संस्थेचे सिद्धार्थ भोकरे यांचा सन्मान या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार आहे.
किती मोठा माणूस आहे तो.
सिद्धार्थजी भोकरे, कृपया टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी या तरुणाचं स्वागत करायचं आहे. सिद्धार्थजी भोकरे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. यानंतर सातारा जिल्हा शिक्षक बँकेचे विद्यमान चेअरमन राजेंद्रजी बोराटे यांचा सन्मान देखील या ठिकाणी केला जाणार आहे. फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी सातारा जिल्हा शिक्षक बँकेचे विद्यमान चेअरमन राजेंद्र बोराटे यांचा सन्मान केला जाणार आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. सर्व प्रमुख पाहुण्यांना मी पुन्हा एकदा स्थानापन्न होण्याची विनंती करतो. आणि यानंतर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक आमचे मार्गदर्शक संजयजी भोकरे यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हटलं गेलंय, जीवन खेळ आहे तर तो खेळला पाहिजे, जीवन सौंदर्य आहे तर त्याचा आस्वाद घेतला पाहिजे, जीवन दुःख असेल तर त्याच्यावर मात केली पाहिजे, जीवन कोडं असेल तर ते सोडवलं पाहिजे, जीवन गूढ असेल तर ते उकललं पाहिजे,
वा,
जीवन आव्हान असेल तर ते स्वीकारलं पाहिजे आणि जीवन पत्रकारिता असेल तर चांगलं समाज प्रबोधन केलं पाहिजे.
ते जगलं पाहिजे.
आणि समाज प्रबोधन करता करता त्याच्यातून समाजकार्य घडलं पाहिजे. असं समाजकार्य आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं होतंय, याचा मला प्रचंड आनंद आहे. आणि त्याच्याही पेक्षा आज याचं उद्घाटन करायला आले कोण, कुणाच्या हस्ते होतंय हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्याबद्दल एक उत्सुकता आहे. आज आमच्यात पत्रकारांच्यात काही काही वेळेला विनोदानं सुद्धा म्हटलं जातं की देशामध्ये 2 सुपर कॉम्प्युटर आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक सुपर कॉम्प्युटर आहे. राज्याच्या इतिहासामध्ये वसंतराव नाईकांच्या पासनं आत्तापर्यंत, वसंतराव नाईक अपवाद धरा, पण सलग 5 वर्षे ज्यांनी मुख्यमंत्रीपद निष्कलंकपणे सांभाळलं, यशस्वी केलं आणि महाराष्ट्र राज्याला एक दिशा दिली. कारण निष्कलंक हे एवढ्यासाठी म्हणतो की आपल्याकडं राज्याचा एक इतिहास आहे. मुख्यमंत्री काही ना काहीतरी ठपका आणि त्यांना पाय उतार व्हावं लागलं. ठपका नसणारे असे मुख्यमंत्री आणि आजचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तुमचं मी मनापासून राज्य पत्रकार संघाच्या वतीनं संघटक या नात्यानं स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो, आगामी काळासाठी सुयश चिंतितो. आता ते आगामी काळ कसा असेल, आता ह्या पत्रकारितेमध्ये कसं झालंय, राजकारणामध्ये सुशिक्षित राजकारणी बरेच बघायला मिळतात, पण सुसंस्कृत जरा कमीच बघायला मिळतात. रोज सकाळी चॅनल लावलं की काय सुसंस्कृतपणा दिसून येतो एकेकांचा, क्यों करायची वाटते. पण त्याच्यामध्ये आज आमचे देवेंद्रजी नाहीत याचा मला सार्थ अभिमान आहे. तेवढ्यापुरतंच उत्तर देणार ह्याचा सुसंस्कृतपणा म्हणतात त्याला, नुसता सुशिक्षितपणा म्हणत नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही हनुमानचरणी मी प्रार्थना करतो. आज देवेंद्रजी आले, त्याच्याबरोबर या ठिकाणी योगेश दादा लहान वयातच ते ग्रुप एडिटरचे मोठे चेअरमन झालेले आहेत, त्यांना सुद्धा परंपरा आहे. आज कसं आहे आपल्या भारतामध्ये संस्कार, संस्कृती आणि त्याला धरून सुधारणा झाली पाहिजे आणि त्याच्यात भारत हा सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्यात अशी व्यक्तिमत्व असतात आणि तेच आपल्याला नरेंद्र मोदींच्यापासून प्रेरणा मिळते, आज सगळ्यांनाच मिळते, कारण त्याच्यात दिसतंय आपल्याला संस्कार काय, संस्कृती काय आणि त्याला धरून सुधारणा काय. म्हणून तर आपला देश प्रगत राष्ट्रांच्या पेक्षा हा आघाडीवर आहे, भले प्रगतीच्या क्षेत्रात कमी असेल. आणि मी तुमच्यावरनं हे का म्हणतोय तर ती परंपरा तुम्ही जपत आली आहे.
ग. गो. जाधवांची. आणि तुमच्यावरनंच मला आठवतंय, इथं जे विकसन करणारे कोण असतील ते आहेत का इथं? हे विकसन ज्यांनी घेतलंय तो तुम्हीच आहेत ना विकसन करणारे? आता ह्या विषयाला आलं, मी बाकीच्यांची नावं घेण्याच्या आधी मी एक राज्य पत्रकार संघाच्याकडनं तुम्हाला एक मागणी करू इच्छितो आणि ती आग्रहाची मागणी असेल. आणि त्याला आमचे जरी एकमेकाचे पत्रकारांच्यात भांडणं असतात बरं का, आमच्यातही गटबाजी आहे, म्हणजे शिंदे गट, असा गट तसा गट, एवढे मारामाऱ्या नाहीत आमच्यात. आमच्यात असतात सकाळ वेगळा, पुढारी वेगळा, लोकमत वेगळा, हे त्याची बातमी छापायची नाही, त्यानं त्यांनी छापायची नाही, हे आमच्यात सुद्धा चालतं. पण ते किरकोळ गटबाजी आहे, ह्यांच्या एवढ्या मोठ्या नाही. सगळा देश बघत असतो यांची गटबाजी, तेवढ्या नाही आहेत आमच्या. तर मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला आणि अशी मागणी करायची आहे की आज जे तुमचा मीडिया टॉवर होतंय ते वाढतच जाणार आहे, तर ते नगर व्हावं. मी असं कुठल्या पेपरचं नाव द्या म्हणत नाही मी त्याला, पण ग. गो. जाधव हे एक मोठं व्यक्तिमत्व होतं, तुम्ही वाचून बघा. आता नातू आहे, किती वाचलेच मला माहीत नाही, पण मी वाचन केलं. महात्मा गांधींशी त्यांचे पत्रव्यवहार असायचे त्यावेळेला, राष्ट्रपिता महात्मा गांधींचे पत्रव्यवहार त्यांनी केले. बाबासाहेब आंबेडकरांचा एक मोठा कार्यक्रम होता, तिथं ते सत्काराला पात्र होते. प्रबोधनकार ठाकरे, किती नावं घ्यायची, अच्युत गोडबोले, फार फार त्यांच्या सहवासात ते वावरलेलं व्यक्तिमत्व ग. गो. जाधव होतं. पद्मश्री ग. गो. जाधव पत्रकार नगर, असं ते पत्रकार नगर व्हावं बिल्डर, तेवढं तुम्ही आमची मागणी मान्य करा आणि ते नगर व्हावं. आणि नक्की देवेंद्रजी ते आम्हाला मान्यता तुम्ही पण विनंती कराल आणि ते ग. गो. जाधव पत्रकार नगर जर का पुण्यामध्ये झालं तर आम्हाला सगळ्या राज्यातल्या पत्रकारांना खूप खूप आनंद होईल आणि ते व्हावं. आणि योगेश दादा, तुमची जी परंपरा आहे ती वडिलांनी चांगली चालू ठेवली, तुम्हीही चांगली चालू ठेवा. बाळासाहेबांनी बघा पद्मश्री मिळाली, उगीच पद्मश्री मिळते का? किती मोठं कार्य केलं त्यांनी आणि त्यांनी सुद्धा ते कार्य चांगलं केलं. आज पुढारी कुठल्या कुठं नेला, परंतु आता इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सगळं वादळ आलं आहे, म्हणजे वादळ एवढं आलं आहे की पुस्तकांनी सगळ्या आत्महत्या केल्या आहेत तिजोरी ह्याच्यात कपाटामध्ये सगळ्या पुस्तकांनी आत्महत्या केली आहे. आणि त्याचा आरोपी कोण आहे? हा मोबाईल बघा, हे पोरांच्या हातात आहे हा. आता गृहमंत्री काय पकडणार आहेत ते मोबाईलला? सगळ्यांच्याकडे आहे, सगळ्यांच्याकडे आहे, सगळ्यांच्याकडे आहे. पण ही साहित्य, आपलं पत्रकारिता, प्रिंट मीडिया हा जपला गेला पाहिजे. प्रिंट मीडियाला विसरता कामा नये. इलेक्ट्रॉनिक मीडिया किती येऊ दे, पण संग्रही राहतो तो प्रिंट मीडिया राहतो, हे कधीही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी ही परंपरा तुम्ही चालवा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. लोकमत या वृत्तपत्राचे संपादक आहेत, ते माझे अगदी जवळचे मित्र आहेत संजय.
बंद करणार का पुढारी? पुढारी बंद करणार का?
आमच्या चर्चा होत असतात, गप्पा होत असतात. जिभेवर खरोखर सरस्वती आहे त्यांच्या.
अरे, डिजिटलच्या याच्यात म्हणतात.
थोडं काय काय वेळेला एक कल्ले असतात, पण ती कशामुळे असतात ती कळत नाही मला. एक नाही ते आता नंतर कानात सांगतो, एकदाच बोलतो. तर <laughs> म्हणजे मी डावी विचारसरणी वगैरे असे आरोप केलेले नाही आहेत तुमच्यावर, कधीच करणार नाही. पण तुम्ही जी फॅक्ट मांडता पण ती असं एकदा बौद्धिक एकदा व्हायला पाहिजे, त्याच्यावर मजा येत नाही. म्हणजे आम्ही पण त्याच्यात पाहिजे, म्हणजे सगळ्याच विचारसरणीचे पाहिजेत. परंतु तुम्हाला काय काय जण डावी विचारसरणी म्हणून आरोप करत असतील, पण मी त्यात सहभागी नाही आहे, मी त्यात सहभागी नाही. परंतु <laughs> आज ते संपादक आहे. नाही नाही नाही, देवेंद्रजींना हे सगळं ते PhD आहेत, सगळ्याचे पत्रकार असू दे, कुठल्याही क्षेत्रातला असू दे, सगळ्यातले PhD आहेत, ते त्यांना काही सांगायला लागत नाही. तर म्हटलं की कुठं काय बोलायचं म्हटलं की ते बोलतात बरोबर. परंतु आवटे सर, तुमचं कौतुक आहे, अतिशय अभ्यासपूर्ण व्याख्यान असतात त्यांची, त्यांचंही कौतुक, त्यांचंही स्वागत, तुमचंही. आता इथं नावातच सम्राट आहेत बघा, इथं फडणीस बसले, फडणवीस वेगळं आणि फडणीस काही नाही, सगळे फडणीस फडणवीस एकच. आणि सकाळ समूहाचे ते संपादक आहेत, अतिशय उत्तम लिखाण असतं, अतिशय शांत स्वभावाचे आहेत, अबोल आहेत, काय बोलतात ते लेखणीतनं बोलतात. आणि तुमच्यामुळं समाज प्रबोधन चांगलं होतं आहे. सकाळसारखं दर्जेदार वृत्तपत्र आहे ते तुमच्याकडं आहे आणि ते वाढू दे. तरुण पिढीला आणि महिलांना विशेषतः त्या समाज प्रबोधनातनं न्याय मिळावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय. बिल्डर, तुम्हाला तर सांगितलं आहे, आज इथं आयुक्त महिवाल साहेब आहेत, माझे मित्र आहेत, त्यांचा एकदा असं टोपी घातलेला फोटो माझ्या मोबाईलवर दिसला, मला ते आमिर खानच वाटले. हा आमिर खानचा फोटो आहे का तुमचा? मी त्यांना फोन केला होता विचारावा, इतकं देखणं व्यक्तिमत्व म्हटल्यावर ते हसायला लागले. म्हणजे असं नाही, खरंच बघा आहे की नाही, म्हणजे अशी हॅट घातली ती त्यावेळेला कळालं नाही कुठं ट्रेकिंगला जातात, काय काय करतात, तब्येतही छान आहे त्यांची. तुमचंही मनापासून स्वागत करतो. आयुक्त साहेब, तुमची ना आमची भेट नाही, पण नावातच सिंह आहे, तुम्ही सिंहासारखं काम करा, तसंच राहावा अशीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता आमचा प्रदेशाध्यक्ष, त्याचं काय कौतुक करायचं हे बघताय तुम्ही सगळं. असे कितीतरी कार्यक्रम तो करतोय, तरुण आहे, त्यानं पुढं जावं, ते मार्गदर्शन घेतो आमचं, पण घ्यायचं तेवढंच घेतो, त्याला पाहिजे तेवढंच घेतो, सगळं घेत नाही तो. पण असो, पण तू काम चांगलं तेवढं <laughs> नाही घ्या, म्हणजे तुला हे मार्गदर्शन घ्या म्हटलं, दुसरं काय म्हटलं नाही, नाहीतर दुसरं काय तर करशील आणि घोटाळा होईल असो. परंतु आज तुम्ही सगळे आलात, सगळे पत्रकार आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, उद्योग क्षेत्रातले आहेत, सगळ्यांचं मी राज्य पत्रकारचा संघटक म्हणून स्वागत करतो. आणि देवेंद्रजी, पत्रकार संघाच्या मागण्या मी कायमच करत असतो, एकदा आता आमच्यासाठी वेळ द्यावं, खरंच वेळ द्या. म्हणजे राज्य पत्रकार संघ हा खरा ग्रामीण, म्हणजे 20-25 हजार सदस्य आहेत आमचे आज, आणि मराठी पत्रकार संघाचे एवढे सदस्य असणं हा महाराष्ट्रातला एकमेव संघ आहे. परंतु शासन दरबारी त्याची नोंदच घेत नाहीत, कारण मंत्रालयातले कानात जे बोलतात त्यांचीच दखल घेतली जाते. आणि तुम्ही पूर्ण सोन्याचे आहात, कान पितळेचे नाही आहेत तुमचे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय, बरोबर आहे ना? टाळ्या वाजवून सांगा, आहे ना सोन्याच्या?
जरा आमचा आता एकदा वेळ द्या ना, एकदा आमच्या मागण्या मान्य करून टाका आणि कारण परत तुमची आचारसंहिता लागते, म्हणजे आश्वासन आचारसंहितेच्या नंतरचं नको आहे आम्हाला तुमच्या भाषणात, त्याच्या आधीच हवं आहे आणि ते मान्य करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांना ज्यांना काही सत्कार केला, ज्यांचं काही केलं त्यांना पण मनापासून ते सगळ्यांचं अभिनंदन करतो. आगामी काळासाठी शुभेच्छा देतो, कारण मी एकटा जास्त वेळ घेणं उचित नाही, कारण देवेंद्रजींना ऐकणं, अभ्यासपूर्ण ऐकणं हे फार महत्त्वाचं असतंय. घे तेवढं घ्यायलाच लागतं, तुमचा आदर्श काय घ्यायचा आम्ही. <laughs> असो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भोकरे साहेब. आणि त्यांनी आता आपल्या भाषणामध्ये संस्कृती मान्यवरांनी टाळ्यांच्या गजरात आपण या गोष्टीचं स्वागत करायचं. आणि आता या ठिकाणी माध्यमकर्मींसाठी ना नफा ना तोटा तत्वावर हक्काची घरे देणाऱ्या महाराष्ट्रातील पहिल्या मीडिया टॉवरचा हा डिजिटल पद्धतीनं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. अतिशय सुरेख असं या ठिकाणी याचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि आता आवटी साहेब कामाला लागा तुम्ही. धन्यवाद. देवेंद्रजींनी आता त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आता आवटी साहेबांनी जोरात कामाला लागावं अशीच इच्छा व्यक्त करतो. आणि आता अर्थात यानंतर मान्यवरांची मनोगत, त्यामध्ये पहिलंच नाव भगवती ग्रुप चेअरमन बाबासाहेब आवटी.
मीडिया टॉवरच्या या गृहनिर्माण प्रकल्पाच्या डिजिटल.